पाण्याच्या टाकीजवळील महावितरणच्या कार्यालयात ग्राहकांचा राडा. पुसद येथील वीज वितरण कंपनीच्या शहर क्रमांक दोन कार्यालयात विद्युत सहाय्यक फिर्यादी नागेश रवींद्र पाटील, राहणार श्रीरामपूर, हे त्यांचे सहकारी सुजल राजकुमार चंदन, उमेश उत्तम ताटीकुंडलवार, सतीश विलास कोळेकर, वरिष्ठ तंत्रज्ञ तेजराव शिवाजीराव शिंदे, विद्युत सहाय्यक सर्व ड्युटीवर राहून विद्युत देखभालीचे काम करीत असताना रात्री अकरा वाजताच्या दरम्यान अर्बन वीज वितरण केंद्र दोन पुसद परिसरात राहणारे गजानन काकडे व इतर काहींनी कार्यालयात येऊन आमची लाईन बंद आहे, पण अडीच लाख रुपये बिल आले आहे असे म्हणून शिवीगाळ केली. तो भाग या कार्यालयाच्या अधीनस्थ नाही, अर्बन दोनच्या कार्यालयामध्ये जा असे सांगितले. त्यावर त्यांनी फिर्यादी व सहकाऱ्यांना धक्काबुक्की करून थापडबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच आरडाओरड करून कार्यालयामध्ये धिंगाणा घालून जीवे मारण्याची धमकी देत शासकीय कामांमध्ये अडथळा निर्माण केला. सदर घटनेची माहिती फिर्यादी यांनी वरिष्ठांना दिली. त्यांच्या वरिष्ठ प्रतीक अशोकराव इंगळे यांच्यासह शहर पोलीस स्टेशनमध्ये आरोपीविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. वरील आशयाच्या फिर्यादीवरून विविध कलमान्वये आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.